जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत फ्लावर वाटाण्याची भाजी कशी करायची ती अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवणार आहे. चला मग पाहूया आपण फ्लावर वाटाण्याची भाजी. सगळ्यात आधी आपण तेल सोडणार आहोत. तेल चांगलं गरम होईपर्यंत तापवायचं आहे. आता वरून आपण कांदा सोडणार आहोत. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. त्याचा जो कच्चापणा आहे तो आपल्याला काढायचा आहे. कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवायचा आहे. आपण पाहू शकता आता आपले टोमॅटो चांगले तेलात परतवलेले आहेत, चांगले नरम पण झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकणार आहोत. दोन चमचे लाल तिखट टाकायचे आहे, एक चम्मच धने पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच हळद टाकायचे. आपण आपले मसाले आता तेलात चांगले परतवणार आहोत. जोपर्यंत मसाल्याने तेल सुटत नाही तोपर्यंत आपण तेलात चांगले परतवणार आहोत. मसाले चांगले भाजून निघालेले आहेत तेलामध्ये. आता आपण याच्यात अद्रक लसणाची कुटलेली पेस्ट टाकणार आहोत. हे कुटून घेतलेले आहेत अद्रक लसूण. कुटून घेतल्याने याचा स्वाद पण चांगला लागतो भाजीला. आता आपण याला मिक्स करून अद्रक लसणाच्या पेस्टला पण तेलामध्ये थोडंसं परतवायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे.
मसाले चांगले भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये आपले वाटाणे टाकूया. वाटाणे पण थोडेसे तेलामध्ये परतून घेऊया, ज्याच्याने मसाला जो आहे तो आपल्या वाटाण्याला लागला पाहिजे. भाज्या नेहमी मसाल्यांमध्ये आपण परतवल्याने ना मसाल्यांचा जो तिखटपणा असतो तो भाज्यांना लागतो आणि भाजी खातानाही आपल्याला चवदार लागते. म्हणून भाज्या आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायला हव्या. आता आपण याच्यामध्ये फ्लावर टाकणार आहोत. फ्लावर ही मी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत, अगदी दोन ते तीन मिनटं. त्याच्यातल्या ज्या काय अळ्या असतात त्या निघायला हव्यात म्हणून गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं उकळवलेलं. उकळून झाल्यावरती ते स्वच्छ अगदी फ्लावर असे आपले धुवून निघतात. त्याच्यातल्या जे काय अळ्या आहेत त्या पण निघून जातात. आता आपण भाजी मिक्स करून व्यवस्थित आपली भाजी मिक्स करून आपण मसाला लावून घेऊया त्याला. आणि भाजी थोडीशी परतून झाली का मग आपण थोडंसं पाणी शिजेपुरतं पाणी टाकूया, त्याला चांगलं उकळू देऊया. पाच ते दहा मिनटामध्ये भाजी आपली रेडी होऊन जाईल. थोडंसं वरून मीठ टाकूया. आता मीठ टाकून झाल्यानंतर पाच ते दहा पंधरा मिनटापर्यंत आपली भाजी तयार होऊन जाईल. फ्लावर आधीच आपण उकळून घेतलेले आहे म्हणून काय ते वेळ लागत नाही शिजायला. पाहू शकता आपली भाजी रेडी झाली आहे. थोडीशी वरून कस्तुरी मेथी सोडूया. कस्तुरी मेथीने चांगला स्वाद भाजीला येतो. तुम्ही कोणती भाजी बनवा त्याच्यात थोडीशी कस्तुरी मेथी जरी सोडलात ना तरी वास आणि स्वाद चांगला लागतो त्याला. आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर सोडूया. कोथिंबीरचा जो स्वाद असतो तो पण चांगला लागतो भाजीला.
आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपली भाजी बनते. दहा ते पंधरा मिनिटात बनणारी अशी भाजी आहे आणि तुम्ही जर फ्लावर चांगले उकळून घेतलात ना तर ही पाच ते दहा मिनिटामध्ये बनवून रेडी होऊ शकते. आपला गॅस आता बंद करूया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीमध्ये पटकन होणारी अशी फ्लावर वाटाण्याची भाजी आहे. माझा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
मेरे सांसों की है धड़कन, तू रुक ऐसे मिलन की आई. तू एक दस ना बोलना सखे रानी करूया लगीन घाई.
सा सा नि सा रे सा नि ध नि सा.
ओ मेरे सांसों की है धड़कन, तू रुक ऐसे मिलन की आई.